दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गणेश उत्सव खूप धुमधडाक्यात साजरा करत आहोत. तसेच यावर्षी जी आपण सजावट केलेली आहे ती तुम्हाला मी थोडीफार एक झलक दाखवते. या तुम्ही बघू शकता आपली सुंदर अशी बाप्पाची मूर्ती जी एक गोड रूपामध्ये आहे. आम्ही एक प्रयत्न केलेला आहे बाप्पाला एक शीश महालमध्ये बसवण्यासाठी. तोच एक प्रयत्न आहे. जसे की पाठी बघू शकता तुम्ही, आपण एक मोराचा लुक दिलेला आहे. तसेच बाजूला जी नक्षीकाम आहे, ती डिझाईन आहे, ती पूर्णपणे क्लेची बनवलेली आहे.
थांब आणू, तशीच ठेव, पकड तुझ्याकडे वर ये आता. खाली जात नाही.
तिथे काचा चिटकवलेल्या आहेत, आपण कलर काम केलेलं आहे. सर्व जो काही कलाकृती आहे ही सर्व आम्ही हाताने बनवलेली आहे, क्लेनी, चिकन मातीने बनवलेली आहे. तसेच वरती बघू शकता तुम्ही, एक छोटासा शीश महालसाठी एक प्रयत्न केलेला आहे आम्ही. पूर्णपणे हे हाताचं काम आहे. जे काचेची डिझाईन आहे, वरची नक्षी आहे, ही आमची स्वतः हाताने बनवलेली आहे. तसेच इथे जे पिलर आहेत बघू शकता तुम्ही, हे पूर्ण न्यूजपेपर आपले जे असतात त्याचे आहेत, जे आपण न्यूजपेपरने बनवलेले आहेत. ही जी डिझाईन आहे ही पण सुद्धा मातीचीच आहे, क्लेचीच आहे. पडद्याचा लुक दिलेला आहे. हाही आपण एक घरी बनवण्याचा प्रयत्न आहे, जो घरीच बनवलेला आहे. कलर काम आहे. ही जी काही नक्षी आहे वरती बघू शकता तुम्ही, ही जी नक्षी आहे, जी सजावट आहे, ही पूर्णपणे स्वतःहून बनवलेली आहे, पूर्ण परिवाराने बनवलेली आहे. खाली बघू शकता तुम्ही, ह्या सगळ्या ज्या डिझाईन आहेत सगळ्या हाताने बनवलेल्या आहेत. क्ले आहे, क्लेवर आपण कलर देऊन ती त्याच्यावर काचा चिटकवलेल्या आहेत. इथे छोटे छोटे हत्ती दाखवलेले आहेत, तेही आपण घरीच कलर काम केलेलं आहे त्याचं. ह्या ज्या मण्या आहेत ते सगळं आपण हाताने ओवलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे हे जे डायमंड वर्क आहे सगळं हाताचं काम आहे आपलं. प्रत्येक गोष्ट आपण घरी बनवलेली आहे. प्रत्येक डिझाईन ही प्रत्येकाच्या कलानुसार बनवलेली आहे प्रत्येकाने, प्रत्येक परिवाराने.
इकडने इकडने हीच पकड आता, हीच पकडायची तुला.
परवा
समजलं ना?
तसेच आपण दरवर्षी जी बाप्पासमोर जी काही भिंतीवर डिझाईन बनवतो तशीच ह्याही वर्षी आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. स्त्री शक्तीचं एक रूप दिलेलं आहे आपण, जे की बघू शकता तुम्ही पूर्ण तिचं रूप बनवलेलं आपण प्रयत्न केलेला आहे. तिचे डोळे म्हणा, तिचे ओठ म्हणा, तिचे नाक म्हणा, तिचं जे काही रूप आहे ते पूर्ण क्लेनी बनवलेलं आहे आपण. तिचं कोरीकाम आहे, कलर आहे, जो काही मेकअपचा लुक आहे तो प्रॉपर मेकअपचा लुक आहे तिला. त्याच्यानंतर पुढे त्या साईडला बघू शकता तिला आपण डिझाईन दिलेली आहे, तीही क्लेचीच आहे. तिथेही तुम्ही बघू शकता इथे कलर काम दिलेलं आहे, काही मण्यांचं आपण तिथे एक रूप दिलेलं आहे, तेही सगळं आपण बनवलेलं आहे, ते क्लेचं आहे. त्याच्यावरच आपण हे पुठ्ठ्याचं आहे, जे काही आपण जे नक्षीकाम केलेलं आहे ते पुठ्ठ्याचं आहे. आणि ह्या दोन्ही सजावटीसाठी आपल्याला जवळजवळ 2 महिने लागलेले आहेत. आणि ही माझ्या पूर्ण परिवाराची मेहनत आहे जी आम्ही एक मिळून बनवतो. बघू शकता इथे जे काही ही जी सजावटीचा आमचा प्रयत्न आहे ह्याला जवळजवळ 2 महिने लागलेले आहेत, जे आम्ही माझा परिवार आणि आमचे शेजारी मिळून आम्ही बनवलेलं आहे. तो हाच हेतू असतो एक सणाचा की पूर्ण परिवार शेजारी मिळून आपण जो सण साजरा केला जातो त्याच्यामधला आनंद असतो तो हाच असतो, हाच जो आम्हाला दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला आमचा बाप्पा, आमची पूर्ण सजावट आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ganpatibappa morya.
Morya.